माऊलींना लोकांनी विचारलं, ज्ञानेश्वर माऊली कुठून आणला? सगळ्यात कमी वयात जगात सगळ्यात ज्ञानी जर कोण एवढ्या कमी वयामध्ये विलक्षण सागर आहे तो. आणि माऊलींना लोकांनी विचारलं, ज्ञानेश्वर माऊली, ये मराठीची ये नगरी ब्रह्मविद्येचा सुकाळू करी. लोक हो, काळजी करू नका, मी करणारे माहिती आहे एका आनंदाचा शिदा देईल. ते फुकटा समाज कधीही क्रांती करू शकत नाही. समजा फुकट मिळावं, फुकट मिळावं, फुकट मिळावं. फुकट आणि हलकट एकच शब्द आहे. शिवहार शिव माऊलींनी म्हणलं, ये मराठीची नगरी ब्रह्मविद्येचा सुकाळ करी. कुठून आणलं हे विद्या? लोकांनी विचारलं, कुठून आणलं? माऊलींनी सांगितलं, क्षीरसागरीच्या भीतरी शक्तीच्या कर्णकुहरी नेणो की त्रिपुरारी सांगितले जे. माऊलींनी सांगितलं, लोक हो, हे जे ज्ञान मी आणलेलं आहे माझं नाही. ज्ञानेश्वर माऊलींनी याचं मूळ स्वरूप सांगितलं ज्ञानाचं कुठून आणलंय? क्षीरसागरीच्या भीतरी शक्तीच्या कर्णकुहरी, पार्वतीच्या कानात कोण सांगितलं? नेणो की त्रिपुरारी सांगितले जे ते शंभद्वयानंद वैभव. पार्वतीला महादेवानं जे ज्ञान सांगितलं तेच ज्ञान मी तुम्हाला सांगतोय म्हणलं ज्ञानेश्वर माऊलींनी म्हटलं, प्रभू तुम्ही
त्याच्या मूर्ती
मी दुबळा अर्चित असे. कोण म्हणायला लागलं हे? ज्ञानेश्वर माऊली म्हणतात मी दुबळा अर्चित असे. कोण म्हणाले हे? ज्ञानाचा स्रोत म्हणायला लागलाय. पूर्ण ज्ञानी असणारे माऊली म्हणतायत मी दुबळा आहे हो, म्हणून ते संत आहेत. संतांचं संतत्व बाजारात मिळत नाही. तोंड बघू नका ह्यांचं, आपिशी हित म्हणले हे लेकर. म्हणले का नाही? हकालून द्या म्हणले गावातून. ह्यांचे तोंड बघितल्यावर आपला संसार सुखाचा होणार नाही. तोंड बघू नका, आपिशीत म्हणले. कोणाला म्हणले हो? कोणाला म्हणले आपिशी?
ज्ञानेश्वर महाराज.
ज्ञानेश्वर माऊली. आणि आता तोंड बघायचं चालले ती लजबंड फार लाईन लावून मुख्यमंत्र्यासकट. आणि त्यावेळेस बघा समाज किती कृपण आहे, समाज किती दगडाच्या काळजाचा आहे. त्यावेळेस थारा दिला नाही आणि आता करोडो लोक चाललेत. आश्चर्य. पण एवढं करूनही दया आली समाजाला म्हणून आई वडिलांना वाटलं संन्याशाची लेकरं म्हणून थुकलाल्यात, आपल्याला त्रास देऊ लागल्यात, माणसात ठेवना झाल्यात, निदान आपण मेल्यावर तर समाजाला दया येईल वाटलं. कोणाला? मायबाप. आपल्या माघारी तरी आता संन्याशाची लेकरं आहेत म्हणून हिडीस फिडीस करू लागल्यात, उद्या परदेशी म्हणून दया येईल. म्हणून पहाटेच्या निरव शांततेत सिद्धबेटावरल्या झोपडीचं दार चार लेकरं मध्ये झोपले असताना ते दार बंद करून ती पती पत्नी ते माय बाप इंद्रायणीच्या डोहाकडे निघताना शेवटचं जेव्हा लेकराला बघत असेल त्या मायबापाचं काळीज काय विचार करत असेल आपण कल्पना करू शकतो. बरं, ती गेले निघून, इंद्रायणीच्या डोहात जीव दिला, पण सकाळी उठल्यावर मायबाप कुठे आहेत म्हणून त्या निरागस लेकरांची अवस्था काय झाली असेल. बरं, कोणाला विचारावं तर समाज लगे म्हणलं असतं गेल्यात मायबाप खपले असतील, तुम्ही बी जावा कुठं तर म्हणले असते. कोणाला विचारणार? एवढा त्रास सहन केला आणि तरी काय म्हटलं माऊलींनी सांगू का? दुरितांचे तिमिर जावो, विश्व स्वधर्म सूर्य पाहो, जो जे वांछील तो ते लाहो प्राणी जात. म्हणले देवा आम्हाला मांडबाजाय खापर मिळालं नाही म्हणून, आम्हाला हिडीस पिडीस केल्यात म्हणून, आम्हाला लोकांनी गावात राहू दिलं नाही म्हणून, आमच्या मायबापाला लोकांनी मारून घातले म्हणून तुम्ही लोकांना त्रास देऊ नका बरं देवा.
केल्यास ती लोकही जाऊ द्या, आपलेच माणसं आहेत हो, आमचा राग तुम्ही त्यांच्यावर काढू नका. जो जे वांछील तो ते देऊन टाका. आल्या तुमच्यापाशी तर देऊन टाका, आमचा राग धरू नका. हे संतत्व आहे. ज्याच्या सत्प्रवृत्तीला अंत नाही तो संत आहे, ज्याच्या सदाचाराला अंत नाही तो संत आहे, ज्याच्या सौंदर्याला अंत नाही तो संत आहे, ज्याच्या सत्सद विवेक बुद्धीला अंत नाही तो संत आहे, ज्याच्या सुज्ञपणाला अंत नाही तो संत आहे, ज्याच्या सहनशीलतेला अंत नाही तो संत आहे. अरे ज्याच्या सपणाला अंतच नाही तो संत आहे. आणि म्हणून सद्गुरू संत राहू शकत नाहीत, पण प्रत्येक संत हा गुरु आहे. जिथं गुरुत्व आहे तिथं संतत्वाचा अभाव राहू शकतो, पण जिथं संतत्व आहे तिथं गुरुत्व नक्की आहे. म्हणजे संतत्व आणि गुरुत्व एकत्र जर बघायचं असेल तर त्याचं नाव राष्ट्रसंत शिवलिंग शिवाचार्य आहे. शिवहर शिवहर. ते गुरुत्व जीवन महाराजांच्या अनुभवाला आज मोठा लाभ झाला. मोठा लाभ कशाला म्हणावं? सखा सद्गुरु भेटला. ते गुरु भेटले, लाभ सद्गुरूंच्या भेटीचा लाभ, याच्या पलीकडचा लाभ काही नाही, लक्षात घ्या. बसवण्णांचं एक वचन आहे, सोयरे आल तर वेळ नाही म्हणून सांगा म्हणले. लिहून ठेवले बसवण्णांना वचन, सोयरे आल तर येळ नाही म्हणून सांगा, कारण सगळे सोयरे स्वार्थाचे राहत्यात. आपण श्रीमंत झालो की सगळ्या सोयरेकडेच पैसे येतात आणि आपण गरीब राहिल्यावर कोण्या सोयऱ्याकडे पैसे राहणार. बघा तुम्ही, तुमच्याकडे पैसे नसू द्या आणि तुम्ही कोणाला तर मागायला जावा, त्याला जर माहित असलं तुम्ही गरीब आहो म्हणून, आणि तुम्ही जर म्हणलं दहा हजार आहेत का बघू हो, आई नाही हो कालच फार पंधरा हजार खर्चून गेले, माझ्याकडे रुपये नाही म्हणते. आणि तुमच्याकडे जर पैसे असले खिशात रगड, त्याला जर कळालं तर त्याला लटकच तुम्हाला म्हणते बोर मारता का देऊ का पैसे सोयऱ्या म्हणते. आपण श्रीमंत तर सोयरे श्रीमंत, आपण दरिद्री तर सोयरे, आपण सुखी तर सोयरे, आणि आपण दुखी तर सोयरे. म्हणून सोयरे आल तर येळ नाही म्हणून सांगा, पण संत घरी आले तर गुढ्या तोरण उभी करा, सडा रांगोळी टाका आणि संतांचं स्वागत करा, सद्गुरूंचं स्वागत करा. तो लाभ आहे. काय नेमका लाभ आहे पुढल्या चरणामध्ये?
भाऊ जन्मीचा शिला घेरा, भाऊ जन्मीचा शिला घेरा,
बहुजन्मीचा शीण गेला, कर मस्तकी ठेविला. जीवन महाराज सद्गुरूंची भेट झाल्यावर काय परिवर्तनाला प्रारंभ झाला ते सांगताय. सद्गुरूंची भेट होणंच ही क्रांतिकारी घटना आहे. चांगला सद्गुरू मिळणं हे भाग्याचं लक्षण आहे. तसंच चांगल्या सद्गुरूला चांगला शिष्यही मिळणं हे तर त्याच्यापेक्षाही मोठी भाग्याची गोष्ट. परमहंसांकडे बरेच शिष्य असतील, पण ज्या क्षणाला नरेंद्राची भेट झाली, स्वामी विवेकानंदांची परमहंसाबरा भेट झाली, तो भारताच्या मांगल्याचा क्षण आहे महाराज. त्या तोडीचा, त्या ताकदीचा शिष्यही पाहिजे. उगाच डॉक्टर भारी राहून का फायदा आहे? पेशंट पतच करणार झाल्यावर कसं करावं? पेशंटनं जर ठरवलं मला मरायचंच आहे, तर डॉक्टर मुंबईचा आणा, हैदराबादचा आणा, दुबईचा आणा, इंग्लंडचा आणा, वाचू शकेल का? त्या गुरुला तो कृपा पात्र शिष्यही मिळायला हवा. बहु जन्मीचा क्षीण गेला, कर मस्तकी ठेविला. माणसं म्हणतात आमच्या डोक्यावर ह्याचा हात नाही, आमच्या डोक्यावर त्याचा हात नाही. का करा आमच्या डोसक्यावर कोणाचा हात नाही हो, नाहीतर दाखविल असतो एकेकाला म्हणतो. कोणाच्या हाताची का गरज आहे? सद्गुरूंचा हात याच्यापेक्षा मोठा हात कोणाचा राहू शकत नाही. पण माणसं नको त्याच्या नादी लागली, स्वतःच्या बुद्धीचा वापर करायचं बंद केलं. बुद्धानं सांगितलं, लोक हो, कोणी काही सांगितलं तरी तुमची विवेक बुद्धी जागृत ठेवा. बसवण्णांनी सांगितलं, अरिवे गुरु, ज्ञान हाच गुरु आहे, प्रज्ञा हेच गुरु आहे, तुमची विवेक बुद्धी गुरु आहे. पण आता गडबड अशी झाली, ताकदीचा गुरु बी घटना आणि घटन तर त्याला लायकीचा शिष्य बी मिळाला. अंधे अंधा ठेलिया दोनों कूप पडत. एका शाळेत एक साहेब गेले, गोष्ट सांगितल्याशिवाय तुम्हाला कीर्तनकार वाटणार नाही. मी कसला कीर्तनकार होता की गोष्ट सांगितली नाही, म्हणजे फायदा नाही ना त्याचा. एक शाळा तपासायला एक साहेब गेले. शाळा तपासायला साहेब गेल्यावर साहेबांना विचारलं गुरुजीला शाळेतल्या, काय विचारू, काय शिकवलाव?
गुरुजीने म्हणलं का करावं, ह्या कोरोनानं सत्यानाश करून टाकून दिला, ही बॅच खतरनाक आहे म्हणला कोरोनाची. नाही पण मी आला आता काय तर ड्युटीला विचारावं लागेल मला विद्यार्थ्यांना. दुनियात नाही ती शाळा, दुनियात नाही ते शिक्षक, दुनियात नाही ते विद्यार्थी, आणि दुनियात नाही ते पालक. एकमेकाच्या अंगावर ढकलतात. पालक मास्तराच्या अंगावर ढकलणार, मास्तर पोरवाईच्या अंगावर ढकलणार. कशाचा पत्ता कशाला नाही. गुरुकुलाची पद्धत वेगळी, आजची शिक्षण व्यवस्थेची पद्धत वेगळी. त्या साहेबांना म्हणलं काय विचारू? गुरुजीने म्हणलं वा बघा काय विचारता, तर मालरानावर शाळा आहे. हम्म काहीतरी विचारा आता आला तसं. ठीक आहे, मी सोपं विचारतो, टेन्शन घेऊ नका. साहेब आले वर्गात आणि म्हणले एका पोराला उठवले, म्हणले उठ. ते पोरग उठलं. सांग लंका कोण जाळलं म्हणला. ते पोरग उठलं, आठवी दहावी आठ दहा वर्ष दहा बारा पंधरा वर्षाचं पोरग. सांग लंका कोण जाळलं म्हणला. ते पोरगा उठला, म्हणला साहेब माई शपथ ना जाळलं नाही, आपल्याला काहीच माहित नाही, काहीच माहित नाही आपल्याला, नीट घरातून इथं झालं, आपल्याला काहीच माहित नाही, आपण नीट घरातून आला ते इथंच आला, आपण लंका जाळायनी, आपण तसल्या भानगडीत पडत नाही म्हणला. आता साहेब म्हणला अवघड झालं बाबा, असली गुरुजी असली विद्यार्थी. राग आला साहेबांना. साहेबांना मास्तरकडे बघितलं, डोळे वठारून, ही काय पद्धत आहे, हे शिक्षण आहे? गुरुजीला वठारून बघितल्यावर गुरुजी म्हणला ह्याच कडून जाळलं असेल म्हणला. खतरनाक, ह्याच कडून जाळलं असेल म्हणला, लय अवचिंदा आहे. संध्या पूर्वीच्या टायराच्या हवा वाला फिला काढते सगळं, बोर्डावर काय बी लिहितंय, एक झाड ठेवलं नाही, सगळ्या शाळेतले झाड उपटून टाकून दिली. ही अवचिंत आहे, ह्याच कडून जाळलं असेल म्हणले लंका. आता ही बोंब बघितल्यावर साहेब परेशान झालं, म्हणलं अवघड झाला धंदा. गेला मुख्याध्यापकाकडे, ती बी त्या शाळेचं होत.
साहेबांना म्हणलं काय ही पद्धत, हे असले शिक्षण? तर काय झालं साहेब? काय झालं म्हणजे मी वर्गात विचारलं लंका कोण जाळलं? ते पोरग म्हणलं माई शपथ म्या जाळलं नाही. गुरुजीला विचारलो, गुरुजी म्हणलं त्याच पोरानं जाळलंय, ही पद्धत झाली. मुख्याध्यापकांना म्हणलं जाऊ द्या साहेब, पोरं जाळले असतील का? शिवहर शिव हे शिक्षण होऊ शकत नाही. ही व्यवस्था या देशाला, या समाजाला तारू शकणार नाही. लक्षात घ्या. कीर्तनकाराला विचारलं तर कीर्तनकार टाळकऱ्याच्या अंगावर लोटत्या, टाळकरला विचारलं तर टाळकरी त्या माईकवाल्याच्या अंगावर लोटत्या, माईकवाल्याला विचारलं तर माईकवाला अजून कोणाच्या अंगावर लोटतोय. मठातले महाराज म्हणतात जंगम नीट नाही, जंगम म्हणतात महाराज नीट नाहीत, महाराज म्हणतात कीर्तनकार नीट नाहीत, कीर्तनकार म्हणतात कमिटीचे लोकच नीट नाहीत. शिवहर शिवहर शिवहर. संतांना म्हणणार कोण नीट नाही यापेक्षा एक काम करा, आपुला पण करावा विचार, आपुला पण करावा विचार,
आपुला आपण करावा विचार,
तेणे सौख्य फार होय जीवा.
तेणे सौख्य फार होय, सौख्य फार होय.
आपुला आपण करावा विचार, तेणे सौख्य फार होय.
होय.
आणि विचार करणार स्रोत जे बुद्धी आहे त्या बुद्धीला चालना देणारं काम सद्गुरूंचं आहे. बहुजन्मीचा म्हणजे मिळालेला एक जन्म नाही, अनेक अनेक जन्म संप्राप्ते कर्मेण बंधन विदाहिने ज्ञानानल प्रभावेण तस्मै श्री गुरुवे नमः. अनेक अनेक जन्म. पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जननी जठरे शयनम. अनेक जन्मात फिरलेला हा आत्मा थकलाय, शिणलाय.